संघर्ष केला तेच खरे यशस्वी झाले. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रवास हा मेहनत, संघर्ष आणि जिद्दीची कहाणी आहे. एकेकाळी रिक्षा चालवणारा हा माणूस आज महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर पोहोचला. चला त्यांच्या प्रेरणादायी प्रवासावर एक नजर टाकूया. साताऱ्यात जन्मलेले शिंदे कुटुंबासह ठाण्यात आले. आर्थिक परिस्थिती कठीण होती, त्यामुळे त्यांनी रिक्षा चालवत कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. पण याच काळात ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या विचारांनी प्रेरित झाले आणि समाजकार्यात सक्रिय झाले. शिवसेनेत काम करताना लोकांच्या प्रश्नांसाठी ते लढू लागले. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ठाणे महापालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले आणि नंतर दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि नगर विकास मंत्री म्हणून मोठ्या जबाबदाऱ्या त्यांनी समर्थपणे सांभाळल्या. दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल झाला. शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे यांनी भाजपासोबत युती करत मुख्यमंत्रीपद स्वीकारले. आज ते महाराष्ट्राच्या विकासासाठी महत्त्वाचे निर्णय घेत आहेत. रिक्षा चालक ते मुख्यमंत्री हा प्रवास संघर्ष, जिद्द आणि मेहनत यांचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.